नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर राहण्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन बासरे यांचे आश्वासन. कल्याण स्टेशन समोरील सांडपाणी वाहून नेणारी नालिका गेल्या अनेक वर्षापासून फुटलेल्या अवस्थेत आहे. यामुळे सांडपाणी रस्त्यावर वाहत असून प्रवासी आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. नागरिकांना भेडसावणारी ही समस्या सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर राहील असं आश्वासन महाविकास आघाडीचे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सचिन बासरे यांनी दिले आहे. पाहूयात तेथील वास्तव काय आहे आणि नागरिकांच्या समस्या काय आहेत ते.
हा उकिरडा आहे ऐतिहासिक कल्याण स्टेशन समोरील. कल्याणवासियांच्या स्वागतासाठी ही दुर्गंधी 12ही महिने तैनात असते. कल्याणवासियांच्या सेवेत असणारे रिक्षाचालक या कचऱ्यामुळे चांगलेच वैतागलेत. रिक्षा चालकांच्या मागण्या वर्षानुवर्षे रखडल्या आहेत.
पूर्ण ड्रेनेजचं पाणी पूर्ण हे रस्त्यावरती येते. आता लोकांना किती आरोग्याचा धोका आहे. त्यात आमचं इथे रिक्षा स्टँड असल्यामुळे आम्हाला येणं जाणं, पब्लिक रोड क्रॉसिंग करणं, बस स्टॉपला जाणारे येणारे लोक अख्ख्या त्या घाण पाण्याचा हा जाय करतात.
नगरपालिकेने जे गटर बनवलेत तर ते गटरचं पाणी नाल्यातनं जातच नाहीये, ते पूर्ण एक्सप्रेस हायवेवरनं जातंय. आता ते समस्याचं आणि ते आमदार होते तर साहेब तुम्ही आता हे दिसतंय ना तुम्हाला इथं जे काही येते समोर, त्यांचं जर कधी लक्ष असतं तर तुम्हाला आमची बाईट घेण्याची वेळच नसते आली. आता आमची अपेक्षा की नवीन आमदाराला एकदा चान्स दिला पाहिजे. जनता जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत नवीन आमदार येत नाही. मग तोच आपला जुना आमदार आणि त्याच आपल्या समस्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिन बासरे यांनी या समस्या सोडवण्यास आपले प्राधान्य असेल असे वचन त्यांना दिले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.